हा घ्या घ्या घ्या, देतो देतो देतो. ऐका, गोंधळ कर नका, लाईनीचा गोंधळ होईल सगळा मामा. पण असू दे, आता काय करणार? हा?
आता सगळ्यात मिळून
काय
सगळ्यात मिळून सगळ्यात सगळी सगळी
अख्खी टरकच वाटायची होय. बर बर, ह्याचा स्पेशल व्हिडिओ. बरं ऐका, काय झालंय, बिसलरी वाटायच्या त्याच्या ते नेक्स्ट व्हिडिओ येईल, ती कोणातर्फे ती सांगतो. मामाला आणि ह्यांना बी कामाला लावलं होतं. कामाला म्हणण्यापेक्षा कृष्ण आहे, दाजी आहेत, आपा महाराज गाडीत रिक्षात आहेत, मामा आहेत. होय.
हा हा का ट्रकच घेतला सगळ्यांनी. छळलं इतकं की बस बोलायचंच काम नाही. मग कोणी 500, कोणी 2, कोणी 2000, कोणी 5000.
नाही पैसे पाठवले 2000, कोण्या 5000. काय हरी, काय म्हणता की काय मामा, या की इकडे
दे हरी, दे हरी. हे काय मामा वर या की इकडे. हा
या द्या त्यांना बिसलरी. घ्या बिसलरी दे एक, बरं 2-3 द्या. असू दे. काय म्हणता बाकी काय विशेष?
काय चालली वारी?
बरी गाठ पडली. कुठं आली माऊलीची पार?
बघा माऊली डाबेचे मालक.
कुठं? ऐका, दुसऱ्यांदा गाठ पडली, नशीब लागतंय का नाही लागत? असू दे, माऊलीच भेटले नाही आम्हाला. असू दे, छान वाटलं.
आता मी वर आहे, दर्शन घ्या.
व्हिडिओ चालला होता.
मग तेच म्हणलं.
अरे वा वा, मस्त छान वाटलं.
पाणी मागते का देऊ अजून?
सगळे तिथला व्हिडिओ बघितला का माऊली डाब्यातला? काय माहिती बघितला का नाही? रेंजच नाही, काय बघितला?
मोबाईल चालणार काय बघा माऊली.
असं. अरे वा वा, thank you सगळ्यांना.
माऊली चालणार, मोबाईल चालणार काय बघावं आता व्हिडिओ.
अव रेंजने नकोच केलंय, इतकं व्हिडिओ काढतोय, रेंजने नकोच केलंय. पालखीत लय माग राहिलं असेल तर पुढं आले. एक तास लागेल. काय काय झालं, बिसलर एक जणांनी पैसे पाठवलं, 2-3 जणांनी, मग घेतल्या, म्हणलं वाटून टाकू सगळ्या. असं विषय झाला. म्हणजे वाटायला आणल्यात. हा काय होतंय मग, ते विश्वास आहे, नाराज करता येत नाही कोणाला. ते म्हणले वाटा रे भाऊ, म्हणलं वाटतो. असं चला चला, ओके. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. आता हे तुम्हाला गावल का काय व्हिडिओ गावल गावल युट्यूबला आहे. हा देतो. चला
नाही वाटत नाही.
असं दे. ओके मित्रांनो, मस्त पाणी ट्रक भरून आम्ही आणलंय. आता आतमध्ये बघा किती बी पाणी वाटू आपण, काय टेन्शन नाही.
पाणी लई पण
काय विषय काय झालाय माहिती का? दाजी आहेत अब्दुल लागायला आणि ही ना विषय काय झालाय, कसली गर्दी झाली बाबा देवा. काय काय काल बाबा अवघड झालं. काय झालंय, वाटतंय वाढू झालं पाणी वाटायचं चाललंय, पण गोंधळ होतोय, गर्दी लय होती या, असं मॅटर झालंय.
नंबरवर घेणार नाही ते लोक.
नाहीत का घेणार? का बरं?
काय आहे तर काय फुकट आहे ना त्यांना, त्यामुळे वाटतंय मग किती बी हे करा, एकामेकाच्या अंगावर पडत
का बरं? नाही, असं नाही. काय होतंय, पाणी वाटा नाही ते यंदा, जास्त पाणी कमी आहे यंदा.
त्याच्यामुळे ते एकमेकाच्या अंगावर पडायचं.
तुमचं गाव कुठलं? बळेगाव. बर, सगळी सगळी तुम्ही तिकडं असं आहे का?
साक्री बोरगावचा मी.
बर बर.
बीड, बीड जिल्हा, बीड जिल्हा, साक्री बोरगाव.
हा, होय का? बर बर, असं आहे. मस्त. काय झालंय, लाईन करा नाही ती आणि सगळा गोंधळ होतो या. ती हितली बर काढावं लागते नी. घुसून देऊ नका, ऐका, मध्ये घुसून देऊ नका आता कोणाला. लाईन धरा, मध्ये घुसून देऊ नका. घुसून दिला की राडा होतोय. तुम्हाला देतो सगळ्यांना, थांबा, सगळ्यांना भेटन. होय, काय टेन्शन नाही. असं असं थांबा, मी वाटू लागाय जातो जरा, वाटू लागाय जरा. काय झालंय? थांबा एक दाजी, पड्याला जावा, पड्याला घुसून द्यावं नका, पड्याला जावा. ऐका, गोंधळ कर नका, लाईनीचा गोंधळ होईल सगळा. मामा झालंय माहिती जरा, अहो द्यावं मला फोडून का नका ना, जाऊ द्या वाटा, ऐकत नाही, जाऊन घ्या. हा घ्या घ्या घ्या, देतो देतो देतो, सोडा. हा घ्या, थांबा, देतो देतो, दे 2 मिनिट, दारा दारा, हा देतो, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट थांबा एक मिनिट. हा हा थांबा थांबा. असं झालंय की पुढे एवढे आणलेत म्हणतर नशीब आहे. थांबा, देतो देतो एक मिनिट. व्हिडिओ सुद्धा काढ वाटत नाही, इतकी आपदा आहे. आहो थांबा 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 थांबा. तुम्हीच बघा जरा व्हिडिओ. मी वाटतो कटर द्या, कटर द्या.
अण्णा,
अहो हजार हजार की गाडी खाली करायची.
माऊलीच्या वारीत पाणी वाटप चालू आहे.
गाडी खाली करायची,
इथं घ्या.
आपली गाडी खाली करायची राव.
ए यार, लागल ना राव, मरायला लागले का काय करू? काय झालं माहिती का मित्रांनो, काय लयच गोंधळ तिथं, लयच वडावडीन व्हिडिओ लय मोठा, म्हणजे मोठा बी झालतं, मी कटकट हाणलं सगळं, दाव वाटत नाही हो. काय होतं थोडी मग गोंधळ गडबड होतीच असती. आणि काय झालं, ही तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी साईडला फोटो लावतो, ऐका ना. काय काय जण म्हणले दादा नको लावू, पण काय काय बऱ्याच जणांनी फोटो मला सापडा नाही तो व्हॉट्सअपला. मला एकदा पुन्हा तुम्ही तुमच्याकडे नंबर असला तर हाय हाय करा की मी एकदा स्पेशल कुण्या किती मदत पाठवली. काय काय जण म्हणले नको सांगू आमची मदत, न असू दे ती गुपित असतं दादा. काय काय जण म्हणले काय गरज नाही, तुझ्या विश्वास आहे सगळा. काय गोंधळ होतो आत्तापर्यंत जवळपास आम्ही आहे ना कमीत कमी परत मी पैसे आलो मित्रांनो, जवळपास 5,000 बिसलऱ्या वाटल्या असतील, त्याच्या पुढंच गेल्या असतील, 1 लिटरच्या संपूर्ण वाटल्या. आणि काय झालं, ट्रक संपल्यानंतर परत काय झालं, तिथं 5-6 बॉक्स होतं, पण ती ट्रकवाल्यांना ती द्यायचं होतं त्यांना, ती कोणाला तरी देतो म्हणली होती, त्याच्यामुळे त्यांनी ठेवलं होतं. आणि ती तिथं थांबली माणसं, कुठली ती लोकं थांबली. मग ती लोकं थांबल्यानंतर विषय असा झाला की ती म्हणायची द्या किंवा हाय किंवा द्या किंवा हाय किंवा. मग विषय असा झाला, तिलाही व्हायची ती कट केलं, मी नको म्हणलं लय बेकार वाटतं, मग एखाद्याचं नको हे वाटतं अपमान करायला. आणि थोडा गोंधळ तुम्ही आता बघितलं कसं झालं काय झालं. आणि काय झालं, माझ्या विश्वास ठेवा तुमचं सगळं मी पार रुपया सुद्धा मी सगळं पैसे खर्चून जाणार आहे मित्रमैत्रिणींनो, म्हणजे खरं सांगतो तुम्हाला, असू द्या. आणि काय झालंय, परत ती संपल्यानंतर ती म्हणायची द्या की, मला वाईट वाटलं, मला केव आली. मग मी काय म्हणलं चला तुम्हाला चहा पाणी करतो. तिथनं परत नेली गाड्यावर, तिथं होती ना काय 10-12 जण, मग त्यांना नेलं. ती बी बघा हाय पुढं, लय तुकडं तुकडं नको हिडीवचं, लोडिंगचं एक तर रेंज नाही, लय प्रॉब्लेम आहे. हो का, मी टावर खाली आलो इथं लोडिंगसाठी, लेट होतंय, तुम्ही म्हणता हिडिओ काय आहे नाही, फोन लागा नाहीत, प्रॉब्लेम होतोय. पण घरी गेल्यावर मला सगळेजण फोन करा बरं का तुम्ही, ज्यांनी ज्यांनी सगळ्यांनी पैसे पाठवले, मी निवांत सगळ्यांबर बोलू वाटा नाही, नरडं दुखतंय. आणि बघा पुढं की बाबा जेणेकरून इथं आलो दाजींच्या इथं. बघा की बाबा, मी काय केलं परत नंतर मला केव येते, मला दया आली आणि तुमच्या पैशाचं अजिबात काही अडचण नाही. वारकऱ्यांच्या मुखात पाणी जाणार, अन्न जाणार. अजून बी बरंच व्हिडिओ येणार आहेत, तुम्ही फक्त बघा अजून किती व्हिडिओ किती जसं पैसे पाठवते तसं डेली अन्नदान संपवून टाकण्याचा प्रयत्न केला आहे मी. अजून उद्याच्याला बी दिवसभर व्हिडिओ येते आणि आज बी येतील त्याच्यात. आता असून द्या, बरेच जण म्हणले सारखे सारखे लावू नको फोटो दादा, पण असून द्या, एवढी बार लावले ते परत नाही लावत. हां असू द्या. आणि नाव बी घेऊ नको म्हणली बरेच जण, काय नाही. आणि त्याच्यात मग ते माझ्या ध्यानातच याय नाही नंबर बी, मी कोणाचं कसं फिट केलं तर ते काय ध्यानात बी आहे नाही, लईच लपडा होते. पण बघा आता पुढं पुढं काय केलं परत बघा, असू द्या. बरेच जण फोन करते ती दादा मेसेज इतकं पाठवल्यात, खोटं नाही बोलत. व्हॉट्सअपला थांबा एक मिनिट, हे महत्त्वाचा विषय, तुम्हाला खोटं नाही बोलत हो का. व्हॉट्सअपला इतकं मेसेज पर्सनली नंबर गेलाय माझा, मी दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये ह्याच्यामध्ये हो का. हिरवं जवळपास 5000च्या पुढे मेसेज येऊन पडल्यात इथं, दादा मदत करायची. ह्यो माझा नंबर मी काय ह्याला दिलेला नाही कुठं फोनपेला वगैरे. मी कसं केलं माहिती का, तुम्ही आधी थोडंसं बोला मला आणि मग नंबर दिलाय, लय नको गोंधळ म्हणलं. काय करतो, ज्याला कोणाला वाटत असेल तर मी शेवटनं स्कॅनर टाकतो शेवटनं. अजून बी काय समजा 1500 बिसलऱ्यांचं आलं तरी मी उद्याच्याला एकादश आहे नेमकं मी वाटून टाकीन बिंदास बिसलऱ्या वारकऱ्यांना. काय नाही कुणाला करायचं असलं तर, कारण मला मेसेज बघता येणार तिकडं वन इंस्टाला बी बघितलं मी, फेसबुकला बी बघितलं, पण इतकं मेसेज येऊन पडल्यात आहेत ना की दादा मदत पाठवायची, फोनपेला नंबर नाही. ही नंबर आहे माझा, सगळ्यांकडे आहे ह्यो. फोन बी येते इथं, पण ती बोलून बोलून फोन लागा नाही. तर शेवटनं स्कॅनर पाठवतो कुणाला वाटलं तर. तुमच्या आणि माझं काय नाही. आता उद्याचा दिवस आहे बरं का, फक्त एकादशीच्या पुढं तुम्ही अजिबात काही करू नका, कारण एकादशी झाली की आम्ही जाणार आहे. खिचडीला बी खिचडी बी वाटणार आहे, कारण काय काय जण म्हणले खिचडी वाटा, ते अजून राईस वाटायचा आहे, शिरा वाटायचा आहे, लय व लय असं ते बघा. आता परत काय केलं अजून बघा पुढं, नक्कीच आवडेल तुम्हाला माझं काम. एंड करायचा म्हणजे डोक्याला ताण आहे. एवढी राहिल्यात, तीनच बॉक्स राहिल्यात, अक्कल बंद पडली हा. पण देतो सगळ्याला, थांबा, दे द्या ना मला विश्वास आहे का? देतो देतो, थांबा, आधी पाणी वाटत द्या, लयच गर्दी झाली सिस्टम सगळी द्या म्हणतात अजून पाणी. आता कसं करावं बरं, अक्कल बंद आहे माझी, ते अक्कल बंद आहे. आणि हो का सगळी आता एवढी राहिली ती. बरं असं नाही, किती जण आहेत काय जण. आणि काय झालं, ते आम्ही बिसलरी वाटत होतो, त्यांना म्हणलं थांबा सगळ्यांना चहा पाजतो, चहा आणि तुम्हाला बिसलरी बी देणार, सगळ्यांना सगळ्यांना देणार एक एक बिसलरी आणि चहा. आता जवळजवळ 16-17 जण आहे ती सगळीजण. हा ठीक आहे, ही बी आपल्या बरोबर आहे. तुम्ही कुठल्या गावले माऊली? धाराशिवचं. बरं फोन चालला. तुमचं गाव माऊली कुठलं? मिलेवाडी. कुठं आली बरं?
फलटणच्या
फलटणच्या पलीकडे का? बरं, झालं का तिथलं ओके?
बरं असं तिकडं वाटायला लावलं होतं त्यांना पाणी. काय सांगायचं सगळा कुठं ना होय. असं द्या. गेले का सगळे? नाराज नाही ना कोण झालं? पण नाराज कोण नाही झालं शेवट नाही ना कोण झालं नाराज. काय होतंय, कोणी नाराज होऊ नाही हो. असं आपण एवढं केलेल्याच काय होतंय, मग त्याचं फळ मिळालं पाहिजे. हा मामा बसा, चहा सगळ्यांना. हो का? तिथनं जेवढे थांबले होते मामा, जेवढे आले तेवढ्यांना म्हणलं चहा पाच सगळ्यांना.
मग काय चहा प्या. हा
चहा बिन बिसलेरी देऊ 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 देऊ. घ्या चहा. ठीक आहे, चहा आला, चहा आला मस्त. हाय हिथंच. आणि एकदा ह्याच्या आधी एक व्हिडिओ हिथला बघितला असेल, वारकरी फिरवत फिरवत आणलं होतं. ते व्हिडिओ लय जबरदस्त आहे. त्याच्यात आम्ही अन्नदान केलं होतं 14 14 आणि 2 आणि पुन्हा 2 असं. आलं का लक्षात? ह्या माऊली माहीत झालं आपली सिस्टीम काय, आणि हे तुम्ही पाठवताय ना म्हणून आलं का लक्षात मित्र मैत्रिणी? ओके, आता काय करतो, बिसलेरी बी वाटतो. दाजी धरावं एक मिनिट.
हो घ्यायला
अरे बरं का, मी बघितलं
दादा तू लय हात चालतो.
ते कटर द्या बरं का आम्हाला.
कटर कुठं आहे?
काय कटर आता माझ्याकडे का दिलंय?
कोणाकडे आहे? त्याच्याकडे.
किसना किसना किसना
माझी हिरवी पिशवी आणली का?
कुठं आहे?
ट्रक मध्येच आहे.
लगा
आहे का पण
मी तिथं वर ठेवली होती. कुठं? ट्रक मध्ये ठेवली होती ना.
कुठं माग
हा तिथंच आहे माग.
आयला मग काय बघायचं नाही वई.
तुम्ही किती जण आहे?
आता पिशवीने पुढं मग बघा कोणाला अलीकडे.
अरे बहाणे गेलंय पार.
किती लोक सांगा की. 14 14 आहेत तुमच्या मैत्रिणी मैत्रिणी किती हे वेगळे आता इथं किती सगळ्या? तुम्ही किती जण आहे? हा दोघं. तुम्ही किती जण आहे?
एक घ्या इकडे.
तुम्ही किती जण आहे?
मी एकच आहे.
तुम्ही किती जण आहे?
उद्या घ्या माऊली एक. माऊली
हा तुम्ही चहा घेतला का तुम्ही? तिकडे द्या. कुठं? हा देतोय.
एक द्या घ्या आम्हाला. आम्हाला एक एक चहा घे शंकर, चहा घ्या यांना एक.
हा तुम्ही किती जण आहे?
सगळं किती कमी पडलं?
वर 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 वर
आमच्या दिंडीचे माणसं आहेत.
झालं झालं, आम्हाला राहू द्या. तुम्हाला दिली का?
त्या शंकर किसनाकडे द्या, किसनाकडे द्या.
तुम्हाला आई चहा
दोघी एक घ्या. ओके माऊलींना चला. तुम्ही चहा घेतला का? चहा घेतला माऊली? बरं या या या. मित्रांनो हा का ह्याच्यात काय देखावा नाही होय दाजी, दिसतोय का मी?
नाही ना, काय देखाव ना.
ह्याच्यात काय खोटेपणा नाही, ह्यात काय लबाडी नाही, खरं तेच म्हणजे Ravi Shinde दे ना ठेवा.
खरं खरं काय आहे ते खोटं बोलायचं ना. हा बोल. हा खोटं काय बोलायचं नाही.
हो का सगळे उठून गेले, दिसली आम्ही बसवली, बसा म्हणलं माऊलीनो.
हा गेले. हा
मॅटर असं झालाय, ही thank you तुम्हाला, तुमच्यामुळे आज आहे ना हे शक्य झालं. माझ्या वतीने तुम्ही ही घडवताय, घडवून आणताय आणि तुमचा माझ्या इतका विश्वास आहे त्याबद्दल इकडे करा.
हा.
Thank you तुम्हाला, मनापासून तुमचा आभारी. दिंडी निघालेली आता संत तुकाराम महाराजांची पालखी नाही, माऊलींची पालखी आधी आहे.
माऊलीजी.
आणि ऐका, हा रूट आता इथून सगळ्या पालख्या जातात पंढरपूरला. तुकाराम महाराजांची इथनंच, मुक्ताईची इथनंच, सोपान काकाची इथनंच, माऊलीची इथनंच, तुकाराम सगळ्यांच्या सगळ्यांच्या, होय, सगळ्या पालख्या आहेत ना ह्याच रूटवरनं जातात मित्रांनो. आणि ह्या रूटवर तुमचं अन्नदान हे गेलं, पाणी गेलं, चहा गेलं, मुक्त गेलं. होय, बरोबर का दाजी?
बरोबर आहे, बरोबर आहे.
ओके, चला भेटूया. Thank you, धन्यवाद, मनापासून आभारी. आणि कुणाला पैसे अजून काय करायचं असेल तर स्कॅनर दिलेला आहे, तुम्ही अजून मदत पाठवू शकता, अजून बिसलरी वाटू शकतो, काही टेन्शन नाही. ओके, बाय बाय, भेटूया. जय हरी.
जय हरी.
चालू.